समितीचा, 27 गाव संघर्ष समितीचा. कोण म्हणतो देणार नाही? 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका पाहिजे. अमर रे, अमर रे.
नवी मुंबई विमानतळाला नाव कुणाचं? अरे कोण बोलतो देणार नाही?
आज आम्ही इथे सर्वजण 27 गावातील सर्व गावातील विविध मंडळी आज इथे आम्ही संघर्ष समितीची भूमिका जाहीर करण्यासाठी इथे सर्व जमलो. थोड्या दिवसापूर्वी आम्ही स्वतः आमची भूमिका दिलेली होती. आम्ही सर्व राजकीय पक्ष, सर्व नेते व त्यांच्या उमेदवारांना आव्हान केलं होतं त्या 27 गावांची जोपर्यंत स्वतंत्र नगरपालिका होत नाही तोपर्यंत सर्वांनी बहिष्कार या निवडणुकीवर टाकावा. परंतु बरेचसे विरोधी पक्षांनी असतील, सर्व विरोधी पक्षांनी आमच्या त्या आव्हानाचा स्वीकार केला, आम्हाला तसं पाठिंब्याचं पत्रही दिलं. परंतु कदाचित सत्ताधारी जे पक्ष आहेत अजून त्यांना ह्या गोष्टीचं सिरियसनेस हे अजूनपर्यंत त्यांना आलेलं नाही आणि त्यांनी निवडणूक लढवायची तयारीही दाखवलेलीच होती. निवडणुकीचे अर्ज देखील दाखल झाले, सत्ताधारी विरोधकांकडनं देखील दाखल झाले. परंतु आम्ही आज निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे व प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही बघत होतो का संघर्ष समिती व 27 गावांच्या अस्मितेचा जो विषय आहे हा विषय कुठल्या कुठल्या पक्षांनी, कुठल्या कुठल्या उमेदवारांनी आपल्या अजेंड्यात, आपल्या पक्षाच्या जाहीरनाम्यात उचललेला आहे हे आम्ही बारकाईने पाहत होतो. आणि त्याच्यात आम्ही जर पाहिलं तर मुख्यतः काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल व मनसे असेल, या पक्षांनी प्रामुख्याने प्रचारामध्ये आपला 27 गावांचा जो विषय आहे हा उचललेला आहे, त्यांच्या वचननाम्यामध्ये तसं आहे. तसंच आता एक 4-5 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांची देखील बैठक झाली. जसे मुख्यमंत्र्यांनी 2015ला आम्हाला एक शब्द दिलेला होता का ही 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका आम्ही करू आणि ही काळ्या दगडावरची रेष आहे, तसाच एक सुतोवाच देखील त्यांनी एक 4 दिवसापूर्वी Kalyan च्या सभेमध्ये केला का 27 गावांचा जो प्रश्न आहे याला देखील आता सुरुवात झालेली आहे तो सोडवण्यासाठी. पण आता आम्ही हेच पाहतोय का खरंच मुख्यमंत्र्यांना हे करायचं आहे का? म्हणजे जर एकच गोष्ट जर 10-10 वर्ष जर त्याच्यावरती फॉलोअप होत असेल तर मग ह्याला काही अर्थ राहत नाही. तर ह्याच्यानंतर आम्ही संघर्ष समिती म्हणून निवडणुका झाल्याच्या नंतर नक्कीच त्यांच्यावरती तो तसा दबाव आणू. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन देखील दिलं मी करणार, पण त्यांच्याकडनं काही आम्हाला कारणं आली तर नगर विकास खात्याकडे हा विषय त्यांनी प्रलंबित ठेवलाय. त्यांनी पत्र दिलं नगर विकास खात्याला. मग आज नगर विकास खात्याचे मंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे साहेब, त्यांचे पुत्र आमचे खासदार आहेत. एकनाथ शिंदे साहेब हे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत.
आज हा चेंडू पूर्ण त्यांच्या कोर्टात आहे आणि तिथनं आम्हाला 0% समर्थन या 27 गावांच्या मागणीसाठी होत आहे. एवढंच नाही, या प्रचारादरम्यान आम्ही बरेचसे बघितले का त्यांचे कार्यकर्ते असतील का त्यांचे उमेदवार असतील, हे ठामपणे सगळ्यांना सांगतात का 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका होऊच शकत नाही. म्हणजे थोडक्यात ह्या विषयाला आपण काय नाव देणार? आज ते प्रचाराचे मुद्दे घेत आहेत, आज प्रचाराचे त्यांचे मुद्दे बघितले, आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये दिलाय. पण मला सांगा, या 27 गावांमध्ये जी खोळंबलेली आरोग्य सेवा आहे त्या आरोग्य सेवांमध्ये ते लाडक्या बहिणीचा 1,500 भागेल का? जी खोळंबलेली शिक्षण सेवा आहे त्या शिक्षण सेवेला आज पोरांच्या एवढ्या लाखो रुपयांच्या फी, 50-50 हजार रुपयाच्या ट्युशनच्या फी, ते 1,500 त्यांचा भागेल का? आज महागाई इतकी झालेली आहे, आज घरपट्टी टॅक्स किती भरलेला आहे, आज टॅक्सचा बोजा या 27 गावांवरती एवढा वाढलेला आहे, मग तो त्या 1,500 मध्ये तो त्यांना करता येईल का?
काय आता आपला निर्णय काय?
मग त्याच्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, आम्हाला ज्या ज्या पक्षांनी समर्थन केलेलं आहे, मगाशी मी नाव घेतलं, त्या त्या पक्षांना आम्ही या याच्यात पूर्णपणे समर्थन देऊ आणि कुठेतरी एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या उमेदवारांना आणि त्यांच्या पार्टींना हे आम्ही दाखवून देऊ ताकदीतनं मतदानाच्या दिवशी का या 27 गावातील जनतेला नक्की त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांना काय पाहिजे हे नक्कीच आम्ही आता दाखवून देऊ.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.